पांडुरंगाच्या आशीर्वादाने एक मोठा विजय आम्हाला प्राप्त झालेला आहे आणि त्यानंतर आळंदीला येण्याची संधी मिळाली माऊलींचा आशीर्वाद घेण्याची संधी मिळाली मला असं वाटतं की प्रत्येकाकरता हा क्षण अतिशय सुखाचा असतो तो क्षण मला अनुभवायला मिळालेला आहे आणि निश्चितपणे पांडुरंगाच्या कृपेने आणि आमची जी ही मोठी परंपरा आहे खऱ्या अर्थानं ज्ञानेश्वर माउलींपासनं तर जगद्गुरु तुकाराम महाराजांपर्यंत हा जो आमचा वारकरी विचार आहे या विचारानेच आपला महाराष्ट्र सातत्याने पुढे गेलाय आणि भविष्यात पुढे जात राहील आणि म्हणून या विचाराची आठवण आम्हाला सातत्याने होत राहावी याकरता आजच्या भाषेत सांगायचं झालं तर आम्ही रिचार्ज घेण्याकरता या ठिकाणी येत असतो स्वच्छ नाही काय सांगाल इंद्रायणीच्या इंद्रायणीच्या स्वच्छतेचं काम चाललं आहे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे कि इंद्रायणीची स्वच्छता हा एका दिवसाचा कार्यक्रम नाही आहे जवळजवळ सगळ्या शहरांचं गावांचं आणि उद्योगाचं पाणी हे त्या ठिकाणी जातं ते सगळं कॅच करून ते सगळं शुद्ध करून आपल्याला शुद्ध पाणी इंद्रायणीत सोडायचं आहे त्याचा कार्यक्रम आपण सुरू केलेला आहे मागेच लाँच केलेला आहे सगळ्या वेगवेगळ्या गावांना ग्रामपंचायतींना नगरपालिकांना महानगरपालिकांना आपण निधी उपलब्ध करून देतो आहोत उद्योग विभागाला देखील आपण सांगितलेलं आहे कुठलेही एफ्लुएंट जाऊ नये पण नुसतं जाऊ नये म्हणून हे होत नाही त्याकरता ती व्यवस्था उभी करावी लागते ती व्यवस्था उभे करण्याचं काम हे सुरू केलेलं आहे पुढच्या काळात ते युद्ध पातळीवर आम्ही करू देव